कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय भारत सरकार द्वारा महाराष्ट्र शासन द्वारा प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू असून त्या पीक विमाचे आज प्रातिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकारी जलज शर्मा व खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते फीत कापून श्रीफळ वाढवून या पीक विमा योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यात एकतीस जुलैपर्यंत सदर या पीक विम्याचं नोंदणीसाठी शेतकरी नोंदणी करू शकतात. एकतीस जुलैपर्यंत याची अंतिम मुदत असून लवकरात लवकर पीक विम्याचा फायदा घ्यावा असे आवाहन या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी जलज शर्मा व खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केले. तर या संदर्भात शेतकऱ्यांनी या प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळेस करण्यात आले. तर यासाठी आधार कार्ड, पिकांची नोंद असलेला सातबारा, संपूर्ण भरलेले विमा प्रस्ताव, पीक विमा लागवड घोषणापत्र, बँक पासबुक, रद्द केलेले चेक व भाडे तत्वावर शेती असल्यास नोंदणीकृत भाडे करार असे कागदपत्रासहित पीक विमाचा लाभ घ्यावा व झालेल्या नुकसान भरपाईचा लाभ शासनाकडून या पीक विम्याच्या मार्फत मिळणार असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे देखील आवाहन करण्यात आले. या अगोदर देखील दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी या पीक विम्याचा लाभ घेतला असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. तर यावेळेस जिल्हाधिकारी जलज शर्मा, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा प्रतिनिधी रुपेश दीक्षित, जिल्हा समन्वयक प्रितीश जगताप, तालुका प्रतिनिधी धुळे प्रकाश पाटील, तालुका प्रतिनिधी शिंदखेडा भूषण सूर्यवंशी, तालुका प्रतिनिधी शिरपूर दर्शन पाटील, तालुका प्रतिनिधी साक्री रमेश चौरे आदी सर्व या ठिकाणी उपस्थित होते.
बोला ना, या ना.
हा.
शेतकऱ्यांसाठी पीक विमा एक मोठा आधार असतो आणि महाराष्ट्र शासनाने लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या गतिमान सरकारने एक अतिशय ऐतिहासिक निर्णय घेतला. आता एक रुपयामध्ये पीक विमा होणार आहे, इररेस्पेक्टिव्ह ऑफ त्यांची किती जमीन आहे, किती आहे, काय आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी हा अतिशय मोठा आधार असणार आहे. आज ते धुळे जिल्ह्याच्या याच्याचा कलेक्टर साहेबांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले, त्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांना सूचना देतो प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करा आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. आणि या चांगल्या योजनेच्या माध्यमातून माझ्या कुठल्याही शेतकऱ्यावर कुठलंही संकट येऊ नये, संकट आलं तर शासनाच्या माध्यमातून हा मोठा आधार असणार.
आज सतरा जुलैला प्रधानमंत्री फसल बीमा योजना च्या पुणे जिल्ह्यामध्ये प्रचार प्रसिद्धीसाठी आम्ही एक जे व्हेकल आहे हे सुरू त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आपण सर्वांना माहीत असेल की हे दोन हजार तेवीसचे पिकासाठी शासनाने पीक विमा जे पद्धत होती त्यामध्ये थोडा बदल करून आणि त्याला आणखी सोपा करून एक रुपयामध्ये पीक विमा करण्याची सवलत सर्वांना दिलेली आहे. त्यामध्ये कोणताही शेतकरी असो, त्यांची कितीही जमीन असो, ते एक रुपयामध्ये त्यांची हे करू शकतात, पीक विमा करू शकतात, नोंदणी करू शकतात. त्याच्यासोबतच पीक पाहणी जे आहे, पीक पेरा पण आता ऑनलाईन करण्याची सुविधा आहे. हे सर्व सुविधा आहे हे आपसात कनेक्ट होऊन म्हणजे शेतकऱ्याला एकदम चांगल्या प्रकारने त्यांची मदत होईल आणि ते पण डायरेक्ट थेट खात्यात मध्ये पोहोचतील अशा प्रकारचा प्रयत्न शासनाचा चालू आहे. त्याच्यासोबतच आपल्या माहितीसाठी एकतीस जुलैपर्यंत आता मुदत दिलेली आहे आणि ऑलरेडी मागच्या वर्ष मागच्या दोन वर्षापेक्षा जास्त नोंदी ह्या उपक्रमा ह्या माध्यमातून झालेली आहे. मला अपेक्षा आहे की ह्या वर्षी आम्ही किमान दोन लाख शेतकऱ्यापर्यंत तर जाणारच आणि नवीन एक प्रकारची संकल्पना आहे, ह्यामध्ये सर्व शेतकरी बांधव पण त्यांचे पाठिंबा देतील, सपोर्ट देतील आणि ह्यामध्ये ते नोंदणी करतील. ह्या हे मी सर्वांना विनंती करतो, सर्व शेतकऱ्यांना. आणि जे कंपनीचे आणि जे सी एस सी केंद्र आहे तिकडे ह्या सुविधा उपलब्ध आहे किंवा आपण स्वतः पण जे प्रधानमंत्री फसल बीमा योजनाची वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन आपली स्वतःची नोंदणी करू शकता. धन्यवाद.